काय खाता रे दोघं? काय खाता दोघं सांगा बरं? चिरमुरे. काय यश? चिमुले नाही, चुरमुरे. हां, तुम्ही दोघं कुठं आले? इथं कुठं? हे कुणाचं घर आहे? आजीचं. आजी बाबांचं घर आहे की नाही?
आजी बाबाच्या घरी आलो.
आजी बाबाच्या घरी आला? बरं बरं. काय कशासाठी आला तू?
चिरमुल्यासाठी.
चिरमुऱ्यासाठी. इथं काय यात्रा आहे? काय काय आहे?
यातलं.
यात्रा, महादेवाची यात्रा म्हणून आलो. हां, का चिरमुऱ्यासाठी आला? काय हा? तुम्ही दोघं कोण आहे? आ यश कोण आहे ते? पियुष तुझा नीट. ती कोण आहे? ही कोण आहे तुझा? कोण आहे? छोटा भाऊ आहे की नाही? तुझ्यापेक्षा मोठा आहे का? अरे तू मोठा आहे, ते छोटा आहे. कोण आहे? तू मोठा आहे का? नाही, यश दादा मोठा आहे, तू छोटा आहे. तू मोठा आहे का?
यश, तुझं नाव सांग रे. यश, तुझं सांग.
पियुष, पियुष, ही कोण आहे? ही कोण आहे? कोण आहे सांग बरं. समू दिदी, समू दिदी. हां, आणि ती कोण आहे?
ती कोण आहे? मी कोण आहे?
तिकडं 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 ती तू ती नाही रे.
लागलं का?
दिवले दिदी नाही, दिव्या दिदी. हां, ही कोण आहे तुझ्या? बहिणी, बहिणी. हां, मावशीच्या मुली आहेत का नाही?
नाव सांग मला पहिला.
कोण आहेत मावशीच्या मुली? हां, वरची खुंटी लागल, खुंटी लागल ती. या खाली या. ऐ शाबाश. दोघं मिळून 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 खायचं, मिळून खायचं, मिळून खायचं, मिळून खायचं.
मिळून खावा ना.
मिळून खा बरं. दोघं भांडण करायचं नाही, अजिबात भांडायचं नाही. भाऊ आहे की नाही तुझा? भांडतात का? तसं नाही रे बाळा, द्यावं, मिळून खायचं. देत आहे, दे दादाला थोडंसं, दे थोडंसं. हां, मिळून खायचं हा, भांडायचं नाही.
भीम भीमने तो कॉमेडी.